विधानसभा निवडणुका जशा जवळ येत आहेत तसतसं राजकारणही रंगताना दिसून येत आहे. निवडणुकांपूर्वी एकीकडे पक्षांतर होत आहेत, राजकीय यात्रा काढल्या जात आहेत, घोषणांचा पाऊस पाडला जातोय, तर तेच दुसरीकडे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या चुकीची कबुली देत आहेत. आपल्या बहिणीविरोधात म्हणजेच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामतीतून पत्नी सुनेत्रा पवार यांना उभं करणं ही आपली चूक होती अशी खंत अजित पवारांनी व्यक्त केली आणि राजकीय चर्चांना उधाण आलं. ते म्हणजे अजित पवार विधानसभा निवडणुकीपूर्वी इमोशनल मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत का? लोकसभेत चूक झाली असं म्हणून अजित पवार स्वतःच्या इमेज बिल्डिंगसाठी प्रयत्न करतायत का, असा सवाल सध्या उपस्थित करण्यात येतोय. पण घरात राजकारण नको असं म्हणून त्यांना नेमकं काय सुचवायचंय याबद्दल या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. लोकसभा निवडणुकीवेळी बहीण सुप्रिया सुळे आणि काका शरद पवार यांच्यावर तुटून पडणारे अजित पवार आता विधानसभा निवडणुकीपूर्वी मात्र मवाळ होताना दिसतायत. तेव्हा बहिणीची नक्कल करणारे हेच अजितदादा आता बहिणीविरोधात बायकोला निवडणुकीत उतरवायला नको होतं असं म्हणतायत. रक्षाबंधनाच्या काहीच दिवसांआधी अजित पवार यांनी ही मोठी कबुली दिल्यामुळे आता बहीण भावांमध्ये गोडवा निर्माण होईल असंही सांगितलं जात आहे. पण बरोबर विधानसभा निवडणुकीपूर्वीच अजितदादांनी घरात राजकारण आणायला नको होतं असं म्हटलंय. त्यामुळे यामागे विधानसभेचं गणित असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. लोकसभेत बसलेल्या मोठ्या फटक्यानंतर आता अजित पवारांनी मोठी स्ट्रॅटेजी आखली आहे. त्यात हल्लीच अशा बातम्या रंगल्या होत्या की अजित पवार स्वतःची इमेज बिल्ड करू पाहतायत आणि त्यासाठी त्यांनी कोट्यावधींचा खर्च करून एका रणनीतिकाराची निवड सुद्धा केली आहे. याचाच एक भाग म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं काढलेली jan sanman yatra आहे. बरं, या यात्रेच्या माध्यमातून सुद्धा अजित पवार विधानसभा निवडणुकीत सावरून घ्या असं म्हणत चक्क मतदारांना आवाहन करताना दिसतायत. लोकसभेला फटका बसला तसा विधानसभेला बसू देऊ नका असं म्हणत लोकसभेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून ते आपल्या मतदारांना साकडं घालताना पाहायला मिळत आहे. या यात्रेत सुद्धा लोकसभेला आपल्याकडून चूक झाली असं म्हणत किंवा कांदा निर्यात बंदीवरून त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांची आणि मतदारांची माफी मागितली आहे. पण आता तर त्यांनी थेट बारामती लोकसभेवरून चूक झाल्याचं मोठं विधान केलंय. लोकसभा निकालाच्या दोन महिन्यांनंतर आपल्या बहिणीविरोधात घेतलेल्या निर्णयाचा पश्चाताप होतोय असं म्हणत एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी आपली चूक मान्य केली. गेल्या वर्षी जुलै महिन्यात अजित पवार आणि त्यांच्या निष्ठावंत आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडत भाजप आणि शिवसेना शिंदे गटासोबत सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर निवडणूक आयोगानेही अजित पवारांच्या गटालाच खरी राष्ट्रवादी म्हणून घोषित केलं.
पण लोकसभेला जे व्हायचं होतं तेच घडलं. महायुतीत केवळ चारच जागा दादा गटाला सुटलेल्या, पण त्यातही एकच जागा त्यांना जिंकता आली. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठी सगळ्यात प्रतिष्ठित असलेल्या बारामतीत त्यांच्या पत्नीला सुद्धा ते निवडून आणू शकले नाहीत, असा एक संदेश त्यांच्या विरोधात तयार झाला. त्यामुळे लोकसभेत इतका मोठा पराभव स्वीकारल्यानंतर आता महाराष्ट्र पिंजून काढण्याचा निर्णय त्यांच्या राष्ट्रवादी पक्षानं घेतलाय. विधानसभेची तयारी तर सुरू झाली आहे, पण अजून तरी सत्ताधारी महायुती असेल किंवा मग विरोधी पक्षांची महाविकास आघाडी असेल, कोणत्याही युतीमध्ये जागा वाटपाची चर्चा अद्याप पूर्ण झालेली नाहीये. असं असलं तरी यावेळेस दादा गटाकडून शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळणार तेवढ्याच आपल्यालाही मिळायला हव्यात असा दावा केला जातोय. कारण लोकसभा निवडणुकीवेळी त्यांना अठ्ठेचाळीस पैकी केवळ चार जागांवर समाधान मानावं लागलं होतं. म्हणजेच महायुतीत अजित पवार यांना शेवटचं स्थान मिळत असल्याचं चित्रही दिसत होतं. या सगळ्यामुळे अजित पवार यांच्या विरोधात वातावरण निर्मिती होत असल्यामुळे विधानसभेला ताकही फुंकून प्यावं लागेल हे त्यांनी चांगलंच ओळखलंय. त्यासाठी सत्तेसाठी काकांपासून वेगळे झाले ही इमेज सुद्धा त्यांना बदलायची आहे. बंड केल्यानंतर शरद पवारांचं वय काढणारे अजित पवार आता मात्र काकांविषयी बोलताना सावधगिरी बाळगतायत. मग शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत असं म्हणणं असेल, कुटुंब प्रमुख म्हणणं किंवा कधीतरी पवारांना थेट दैवत म्हणणं यावरून ते दिसतंच. याच सोबत अजितदादा स्वतःच्या इमेज ब्रँडिंगसाठी सुद्धा पुरेपूर प्रयत्न करतायत. दादाचा वादा हे कॅम्पेन सुद्धा याचाच भाग आहे. त्यासाठी त्यांनी एका कंपनीला दोनशे कोटी दिले असल्याचं बोललं जातंय. यामध्ये अर्थसंकल्पातल्या घोषणा आणि सरकारच्या योजना, त्याचसोबत विधानसभेसाठी नवा रोडमॅपचा प्रचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार तर ते करतायतच, पण आपल्याच बहिणीच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे मतदारांची ओढावलेली नाराजी सुद्धा आता ते दूर करू पाहतायत. म्हणूनच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात म्हणजेच आपल्या बहिणीविरोधात बायकोला उभं करायला नको होतं असं म्हणत दादा आता इमोशनल कार्ड प्ले करतायत अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. तर घरात राजकारण आणलं नाही पाहिजे असं म्हणत ते yugendra pawar यांच्या उमेदवारीला आव्हान देत आहेत का असाही एक प्रश्न पडतोय. कारण लोकसभेप्रमाणे विधानसभेतही पवार विरुद्ध पवार असा सामना रंगण्याची शक्यता आहे. बारामतीचा दादा बदलायचा आहे असं म्हणत शरद पवार गटाकडून अजित पवारांचे पुतणे yugendra pawar यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे आताही शरद पवारांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फटका आपल्याला बसू नये म्हणून कुठेतरी अजित पवार आधीच घरातच राजकारण नको असं म्हणत सावध पावलं उचलताना दिसतायत. यावर तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.